नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी. पन्हाळा तालुक्यातील कोडोली येथे नगर भूमापन अधिकाऱ्याची नेमणूक करण्याची मागणी. कोडोली येथील नगर भूमापन कार्यालयात परीक्षण भूमापन अधिकारी नसल्याने नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. शासनाने या अधिकाऱ्यांची तातडीने नेमणूक करून हे कार्यालय सुरू ठेवावे, या मागणीचे निवेदन पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे मॅडम यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष अधिक जाधव यांनी दिले. या निवेदनावर उपाध्यक्ष अधिक जाधव, संदीप जाधव, समीर शेख, युवराज गोसावी, ओंकार माने यांनी या निवेदनावरती सह्या करून तहसीलदार मॅडम माधवी शिंदे यांच्याकडे हे मागणीचे पत्र दिले.
नमस्कार, मी अधिक जाधव, कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष. कोडोली येथील गेले 3 ते 4 महिने झाले सर्कल साहेब नसून तलाठी यांची देखील 4 दिवसापूर्वी बदली झालेली आहे. यामुळे शेतकरी वर्ग व विद्यार्थ्यांचे लागणारे कागदपत्रे व महिलांना लागणारे कागदपत्रे यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून भूमी अभिलेख साहेब यांचे देखील आठवड्यातून गुरुवार आणि शुक्रवारच दोनच दिवस येतात. यामुळे कोडोलीमधील कोणतेही काम लवकरात लवकर पूर्ण होत नसून आसपासच्या गावाचे देखील भूमी अभिलेख यांच्यावर पदभार खूप मोठ्या प्रमाणात असून लवकरात लवकर तहसीलदार मॅडम यांना आम्ही निवेदन दिलेलं असून लवकरात लवकर नियुक्ती करण्यात यावी अधिकाऱ्यांची. नाही झाले तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमार्फत आंदोलनाचा इशारा देण्यात येईल.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.